नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. प्रियांनो, पिणाऱ्यांचे तसे पिण्यासाठी अनेक कारणं असतात, पण त्यातलं एक कारण असतं कर्ज किंवा आर्थिक चणचण. माझ्याकडं येणारे अनेक बंधुजन जे असतात व्यसनी, ते आर्थिक संकटातून जात असतात. त्याच्यामुळं व्यसनाच्या उपचारावरही त्याचा प्रत्यक्ष ताण येत असतो. तर आज आपण ह्याविषयीच थोडं बोलणार आहोत. प्रियांनो, व्यसनी व्यक्तीचं एक वैशिष्ट्य म्हणजे की लोक म्हणतात की त्यांनी दारूमध्ये खूप पैसा उडवला, पण हे मी डिनाय करतो, म्हणजे अस्वीकार करतो. कारण का मी ऑब्झर्व केलं आहे किंवा पाहत असतो की माणूस दिवसभरात किती पिताडा असला, किती त्याचा मोठा कोटा असला, तर त्यांनी एक जनरल दारू पिली साधारण, तर किमान तो हजार बाराशे रुपयाची दारू पिऊ शकतो. पण तरी तोच माणूस दिवसातून दहा दहा वीस वीस हजार रुपये उडवतो. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे की दारूवर फक्त हजार रुपये तो खर्च करतो, पण दारुडेपणावर बाकीचे नव्वद टक्के त्याचे पैसे खर्च होत असतात. ते असं की दारू इथं पिल्यानंतर मग त्याला पंधरा किलोमीटर चांगलं हॉटेल आठवतं, मग तिथं त्याला जेवशी जायला वाटतं, मग तो तिकडे जेवायला जातो. मग जेवल्यानंतर पुन्हा त्याला दुसरं काहीतरी करूशी वाटते, मग तो तिकडं जातो. मग पुन्हा त्याला तिसरं काहीतरी करूशी वाटतं, मग तो तिकडं जातो. मग अशा पद्धतीने तो सगळा पैसा असा उडवला जातो. आणि तो जो पैसा खर्च होत असतो तो मुळात पैसा कुटुंबांच्या गरजा भागवण्यासाठी असतो. आणि मग कुटुंबाच्या गरजेचा पैसा असा दारुडेपणामध्ये खर्च झाल्यानंतर त्याच्याकडे एक समस्या तयार होती आणि ती समस्या सोडवण्यासाठी मग कर्ज काढलं जातं. आणि कर्ज का काढतो याचं ठोस कारण नसतं आणि आपण फेडू शकतो की नाही ह्याची त्याला कल्पना नसती. पण वेळ मारून जगणं हा व्यसनीचा एक खूप मोठा गुण आहे. मग अशी वेळ मारून नेल्यानंतर एक कर्जाचा डोंगर तयार होतो. मग त्याला एक नवं कारण सापडतं, ते म्हणजे माझ्यावर कर्ज झालेलं आहे. मी माझ्याकडं व्यसनमुक्तीच्या मदतीला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सांगत असतो की तुम्ही जी समस्या सांगून आज नशा करत आहे, दारू पित आहे, ती प्रत्येक समस्या सुटणारी आहे. पण मोस्टली अनेक व्यसनींची व्यसनमुक्तीसाठी एक टर्म्स कंडिशन मी पाहतो, ती म्हणजे आमच्या ह्या सगळ्या माझी कर्ज मिटलं की मी दारू प्यायचं सोडल, माझा हा प्रश्न मिटला की मी दारू प्यायचं सोडल, माझं ते शेताचं काम झालं की मी दारू प्यायचं सोडल, माझं ते कोर्टाची केस मिटली की मी दारू प्यायचं सोडल. काहीतरी टर्म्स कंडिशन ठेवतात की हे झाल्यावर मी प्यायचं सोडल. पण मुळात खूप नैसर्गिक आणि वैज्ञानिक आधारावर सांगतोय, की मुळात तुम्ही प्यायचं सोडलं तर ह्या सगळ्या समस्या सुटणार आहेत आणि ह्या चुकीच्या कन्सेप्टमुळं अनेक लोक पित राहतात. माझा आणि माझ्यासारख्या अनेक मित्रांचा अनुभव आहे, ज्यावेळेस त्यांनी प्यायचं थांबवलं, मग त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या हळूहळू समस्या नाहीशा झाल्या आहेत. आमच्याकडं मग व्यसनमुक्तीबरोबरच काही आर्थिक शिस्त शिकवली जाते. मग त्याच्यामध्ये मोस्टली कमिटमेंट, जर तुम्ही कर्जातून सफर करत असाल तर नक्कीच कमिटमेंटला व्हॅल्यू देतो. कमिटमेंट दिलेली प्रामाणिकपणे पाळणं ह्यालासुद्धा आपण व्हॅल्यू द्यायला शिकवत असतो. कारण का शिस्त आणि प्रामाणिकपणा ही व्यसनामधले दोन खूप मोठ्या गोष्टी आहेत की जे तुम्हाला पुढचं जीवन सुंदर आणि नियोजनबद्ध करण्यासाठी उपयोगी ठरत असतात. मग एक वेळेस मी कमिटमेंट देऊन पाळायला शिकल्यानंतर मी खूप काय गमवलेलं असतंच, पण समाजामध्ये आणि लोकांप्रती आपण एक विश्वाससुद्धा गमावला असतो. तो विश्वास बाय प्रॉडक्ट बाजारामध्ये मिळत नाही, तो तो डेव्हलप करायला लागतो आणि त्याच्यासाठी पुन्हा शून्यातून सुरुवात करावी लागते आणि दुसरा पर्यायच नसतो. त्याच्यामुळं हे केल्याने नक्कीच व्यसनमुक्तीचा एक नवीन जीवनाचा अनुभव व्यसनी बंधूला मिळतोच, हा आमचा अनुभव आहे. मग आजच्या व्हिडिओमधून एवढंच सांगणं आहे की आपल्या आज जितकी लोक समस्यांमुळं व्यसन करत आहेत, तर नक्कीच त्यांनी प्यायचं थांबवल्यानंतर त्यांच्या सगळ्या सुटण्यासारख्या समस्या आहेत आणि ते सुटतातच. पण त्याच्यासाठी एकच टर्म कंडिशन आहे की तुम्ही प्यायचं थांबा. आणि जरी लोक म्हणतात की कोर्टाची पायरी चढू नये, पण मी त्यांना नक्की सांगेल की चांगल्या व्यसनमुक्ती केंद्राची सुद्धा मदत घ्यायला हायगाय करू नका. तिथं चांगली मदत मिळतल आणि आपलं उर्वरित जीवन व्यसनमुक्त आणि आनंदी आपण जगू शकतो, हे मी खात्रीने तुम्हाला विश्वासाने सांगत आहे. धन्यवाद.